हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ तुळशी मंजिरीचा आहे आणि त्यासोबतच मी तुम्हाला पाच उपाय सांगणार आहे, परंतु उपाय हे तुम्हाला मी सर्वात शेवटी सांगणार आहे, तर कृपया व्हिडिओ स्किप करत जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघत जा. आणि चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करून ठेवत जा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया आणि होळीच्या माझ्या यूट्यूब परिवाराला भरभरून खूप साऱ्या शुभेच्छा. तुळशीतील मंजिरी लगेच का काढावी? तुळशीच्या मंजिरीचे करा हे पाच उपाय किंवा गोष्टी आपल्याला कोणकोणत्या करायच्या आहे त्याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तुळशीतील मंजिरी लगेच का काढून टाकायची आहे? कारण तुळशीमध्ये जर का मंजिरी निघाली असेल तर लगेच करा या पाच गोष्टी, म्हणजे माता लक्ष्मी आपल्याला संपत्तीचा आशीर्वाद देते. आता हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला विशेष महत्त्व आहे, कारण शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते आणि तुळशी ही श्रीहरी भगवान विष्णुदेवांना खूप अतिप्रिय आहे. या कारणामुळे तुळशी मातेची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. यासोबतच ज्या घरामध्ये तुळशीची रोप व झाड लावलेलं असतं तिथे कधीच वास्तुदोष होत नाही. सुख समृद्धीसाठी तुम्ही तुळशीची पाने पण आणि देठाचा पण भरपूर प्रमाणात वापर केला असेल, पण तुम्हाला माहीत आहे का की तुळशी मातेतील तण लगेच काढून टाकावे, यामुळे तुळशी मातेच्या मस्तकाचे वजन कमी होते. त्या त्याची पौराणिक कथा आणि काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंजिरीला तुळशीपासून ताबडतोब का काढून टाकावे? आख्यायिकेनुसार एकदा आई ल लक्ष्मी आणि आई सरस्वती व आई गंगा यांच्यात काही गोष्टीवरून खूप वाद सुद्धा झाला होता आणि हा वाद इतका वाढत गेला की त्यांनी एकमेकींना मारायला सुद्धा सुरुवात केली. पण तिने शाप दिला. गंगा माता लक्ष्मीला म्हणाली की तू मला नदीच्या नदीचा वेग बनवला आहेस, म्हणून मी तुला शाप देते की एक रोप बनवत बनवत जी रुंदा झाल्यावर पुढे तुळशीचे रोप बनवते. तेवढ्यात माता पार्वती तिथे तिथे आल्या आणि म्हणते की तुम्ही लोक एकमेकांशी का भांडत आहेत? माता गंगा बोलते की लक्ष्मी माझ्यावरती हसली म्हणूनच मी तिला शाप दिला. यावर माता ल पार्वती म्हणते की तुम्ही लोक रागाच्या भरात एकमेकींना शिव्या शाप दिला, पण तुम्हाला माहीत आहे का की एखाद्याला शापामुळे एवढा त्रास सहन करावा लागतो? तर माता पार्वती सांगते की चौऱ्याऐंशी लाख योनीपैकी वीस लाख योनी झाडे आणि वनस्पतीचे आहेत. तर लक्ष्मी मला सांग, एकदा का तू वनस्पतीच्या रूपामध्ये पृथ्वीवर प्रवेश केला तर तुला कोणत्या जातीमध्ये किंवा कोणत्या वनस्पतीमध्ये किंवा वनस्पतीच्या रूपात सुद्धा राहावे लागेल. आई लक्ष्मीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि त्या तिने माता पार्वतीची मदतही मागितली आणि विचारले, वीस लाख जन्मापासून मला एकाच वेळी मुक्त करता येईल का? असे का होऊ शकते का? अशा स्थितीत माता पार्वती म्हणाली की या शापावर उपाय तर माझ्याकडे नाही, पण याला उपाय फक्त देवाधिदेव महादेवच सांगू शकतात. मात्र महादेवच सर्व प्रकारच्या दुष्टांपासून दुष्टांपासून मुक्ती ते मिळवू शकतात. तेव्हा माता पार्वती भोले बाबांना म्हणाली की हे भगवान, मला असा उपाय सांगा की तुळशीच्या रोपानंतर लक्ष्मीला इतर कोणत्याही जीवाचे दुःख होऊ नये. तर मग महादेव हा उपाय सांगितला. कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मी तुळशीच्या फुलांच्या रूपात प्रगट झाली. द्वादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपातील देठ तोडून तो शालिग्रामला अर्पण करावा असं सांगितलं जातं. असं केल्याने देवी लक्ष्मी वनस्पतीच्या जीवनातून मुक्त होते आणि ती इतर कोणत्याही झाडांच्या व वनस्पतीच्या जीवनात जात नाही आणि मोक्ष प्राप्त करते. आणि याशिवाय असे केल्याने देवी लक्ष्मी व्यक्तीला सुख देवी लक्ष्मी व्यक्तीला सुख, समृद्धी व संपत्ती आणि ऐश्वर्य प्रदान करते. भगवान श्री बाळकृष्णाला तुळशीची मंजिरी अर्पण करता येते. असं केल्याने माता लक्ष्मीसोबत भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. तुळशीचे रोप अतिशय खूप पवित्र मानले जाते. खरोखर तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असल्याचे मानले गेले. ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांचा आशीर्वाद राहतो. आता धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीच्या रोपाची नित्यनेमाने पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला भेटतो आणि आपल्याला विशेष लाभ सुद्धा होतो. तुळशीच्या पानासोबत त्याची पानंही खूप महत्त्वाची आहेत.
तुळशी मंजिरी मंजिरीचे काही उपाय केल्याने देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पैशाशी संबंधित समस्या सुद्धा दूर होतात. आता तुळशीच्या मंजिरीचे उपाय बघूयात. आता आपल्या या सनातन धर्मामध्ये तुळशीचे रोप अतिशय खूप शुभ मानले जाते आणि तिची मंजिरी ही खूप फलदायी असते. मंजिरीच्या उपायाने लक्ष्मी देवीची अपार कृपा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. आता त्यामध्ये त्यामध्येच तुम्हाला मी सांगितलं होतं की पाच उपाय, तर त्या उपायापैकी पहिला उपाय आपण बघणार आहोत. भोले बाबांना तुळशीचा प्रसाद अर्पण करणे हे निषिद्ध मानले जात असले तरी ते भगवान शिवाला अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होते. भगवान शंकराला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने आर्थिक लाभ होतो. पुराणानुसार नुसार भगवान श्रीहरी विष्णू देवांना तुळस ही खूप आवडते. तर यातील दुसरा उपाय, भगवान श्रीहरी विष्णू देवांना मंजिरी अर्पण केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होत असतो आणि व्यक्तीला अनेक जन्मांच्या पापापासून मुक्ती मिळते. तिसरा उपाय, जर तुम्हाला खर्चाची चिंता जास्त वाटत असेल तर तुळशी मंजिरी गंगेच्या पाण्यात टाकून ते पाणी आपल्या घरभर शिंपडायचं आहे. मंजिरीच्या बिया कधी चुकूनही पायाखाली पडू देऊ नका, याची काळजी घ्या. या उपायाने घरातील नकारात्मकता दूर होते आणि धनहानी होणे सुद्धा थांब थांबते. चौथा उपाय, दर शुक्रवारी देवी लक्ष्मी मातेला मंजिरी अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी घरात नेहमी वास करते आणि त्यांच्या कृपेने धनाची कमतरता दूर होते. माता लक्ष्मी आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण करतच असते. आता पाचवा शेवटचा उपाय, तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुमच्या तुळशीच्या मंजिरीला एक लाल कपडा घ्यायचा आणि लाल रंगाचा कपडा घ्यायचा. त्या लाल रंगाच्या कपड्यात तुम्हाला तुळशीच्या मंजिरी काढायच्या आणि त्या बांधून ठेवायच्या आहे. आणि आपण आपले जिथे पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो, तिथे आपल्याला ते ठेवायचं आहे. सुरक्षित शिका ठिकाणी ठेवा. यामुळे आपल्या घरावर आशीर्वाद राहतो आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती सुद्धा होते.